की आम्हाला न्याय मिळावा आणि मेंटेनन्स आमचा कमीत कमी व्हावा, ते 1000 ते 1500 पर्यंत कमीत कमी झाला पाहिजे, अशी आमची शासनाला विनंती आहे.
नाही, पण तुम्हाला काय चिटिंग झाली, कसं झालं, काय जरा सांगा ना, काय केलं आहे म्हाडाने काय तुम्हाला?
यामध्ये नाही, नाही.
किती बिल्डिंगचा प्रोजेक्ट आहे? किती लोक तिथे राहायला सध्या आहेत आणि किती लोकांना ते पास झालेले आहेत हे सांगा.
नाही, यामध्ये असं आहे की म्हाडाने मुंबईतल्या गिरणी कामगारांना कोन पनवेल या ठिकाणी घरं देऊन चक्क फसवलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की 2417 लोकांना 2016मध्ये म्हाडाने घरं देण्यासाठी लॉटरी काढली. 2019मध्ये आम्ही त्या ठिकाणी पैसे भरले, परंतु त्याच्यानंतर 2020ला कोविड आला आणि आम्हाला त्या घरांचा ताबा देण्यासाठी शासनाने 5 वर्षे लावली. 2024मध्ये फेब्रुवारीमध्ये त्यांनी चाव्या द्यायला सुरुवात केली. त्यावेळेला आम्हाला असं त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला कमीत कमी 3 वर्षाचा मेंटेनन्स माफ करू, तुम्ही आहे त्या स्थितीमध्ये या घराचा ताबा घ्या, कारण त्या घरांची दुरावस्था झालेली होती. पुढे नळ तुटले होते, दरवाजे तुटले होते, घरात अत्यंत घाणेरडी व्यवस्था होती, लिफ्ट तुटल्या होत्या, वायरिंग होती, पंखे चोरीला गेले होते, अशा अनेक गोष्टी कोविडमध्ये घडल्या होत्या. त्यासाठी सुद्धा म्हाडाने 52 कोटीचं टेंडर काढून ते रिपेअरिंगचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, पण त्याने त्या गोष्टी पूर्ण केल्या नाहीत. शेवटी आम्हाला म्हटलं की तुम्ही त्या घरात राहायला जा, आम्ही तुमची कामं करून देतो, असं सांगत आम्हाला त्या घरामध्ये पाठवलं. आम्ही जशा घराचा ताबा घ्यायला सुरुवात केली तसं आम्हाला म्हाडाने पत्र दिलं की तुम्ही वर्षाचा 42,000चा पहिला मेंटेनन्स भरा, 42,000चा वार्षिक मेंटेनन्स म्हणजे महिन्याला 3,511 रुपये भरा आणि मग ताबा घ्या. त्यावेळेला आम्ही अनेक आंदोलनं केली, मोर्चे काढले, पत्रकार परिषदेला पत्र दिली. त्यानंतर मग त्यांनी कुठे आमचा विचार करत आम्हाला 1 वर्षाचा मेंटेनन्स आणि माफ केला. पण तो कधीपासून केला? ऑगस्टमध्ये GR काढला, पण बॅक डेटेड काढला, 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 पर्यंत, म्हणजे आमचे 7 महिने पहिलेच निघून गेले होते. नंतर आम्ही पोझिशन घेतलं. पोझिशन कधी घेतलं आम्ही? 2024च्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये घेतलं, म्हणजे पोझिशन घेऊन 3 महिने झाले. आता आमची चिंता अशी आहे की आम्हाला पुढच्या वर्षाचा म्हणजे 25-26चा जो मेंटेनन्स त्यांनी मागितला आहे तो 5,000 रुपये मेंटेनन्स मागितला महिन्याला, 55,000 रुपये त्यांनी मेंटेनन्स मागितलाय. 160 फुटाची 2 घरं आहेत, छोटी छोटी घरं जी अत्यंत दुर्गम भागात आहेत, तिथे ना कुठली व्यवस्था आहे, ना लोकवस्ती आहे, ना हॉस्पिटल आहे, काही नाही आहे, जवळपास काही नाही आहे. अशा वेळेला आम्ही तिथे जाऊन राहणार कसं? उद्या एखादा माणूस आजारी पडला तर त्याला बघणार कोण? उद्या जर लिफ्ट बंद पडली आणि एखादा माणूस खाली लिफ्ट कोसळली आणि मेला तर त्याला जबाबदार कोण आहे? अशा वेळेला आमची अशी रास्त मागणी आहे की आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे कमीत कमी 3 वर्षाचा मेंटेनन्स हा आमचा माफ झाला पाहिजे. त्यासाठी आम्हाला सरकारची भीक नको आहे. तुम्ही आमचे पैसे वापरलेत, म्हाडाने आमचे पैसे 2019 पासून 24 पर्यंत 5 वर्ष वापरलेत, त्या व्याजाच्या पैशातून तुम्ही आमचा मेंटेनन्स माफ करा.
ज्यांना मेंटेनन्स भरायचा आहे भविष्यामध्ये त्यांना तो कमीत कमीच असावा. म्हणजे काही लोकांना भरावा लागेल जे नवीन आता आले त्यांना, तो फक्त 1000 किंवा 1500 जास्त नसावा, कारण त्यापेक्षा जास्त देण्या इतपत तिथली परिस्थिती नाही आहे. तिथली संपूर्ण डागडुजी करा, आमची घरं आम्हाला नवीन वाटली पाहिजेत अशी उत्तम प्रकारे आम्हाला ती परत बनवून द्या. ज्याच्यात जी काही डागडुजी असेल ती पूर्ण रिपेअर करा. आमच्या लिफ्ट तुम्ही व्यवस्थित करून द्या. ही लिफ्ट बिघडली, ती लिफ्ट बंद पडली, ही रोज एक लिफ्ट बंद पडते, रोज एक लिफ्ट, रोज माणसं अडकतात, रोज माणसं ठोकतात. ही अशी अवस्था म्हाडाने करून ठेवली. स्वतः म्हाडाचे अधिकारी आमच्यासोबत लिफ्टमध्ये अडकलेले आहेत जेव्हा आम्ही इन्स्पेक्शनला गेलो होतो त्यावेळेला. अशी जर अवस्था असेल तर गिरणी कामगार तिथे राहणार कसा? लोक राहायला जात नाहीत, लोक घाबरलेत. लोकांचे लाईट बिल्स, आता लोकांचे लाईट बिल 10 वर्ष प्रोजेक्ट बंद होता, 3-3, 5-5, 10-10, 15-15, 20-20 हजाराची लोकांना लाईट बिल आलेले आहेत. म्हाडा क्लिअर करतो करतो क्लिअर करतो म्हणतात, पण कधी क्लिअर करणार? आता क्लिअर नाही केले 2 महिन्यांनी तर लाईट बिल कापून जातात लोक, नावावर लाईट बिल नाही आहेत.
आता सध्या किती कुटुंब तिथे राहतात वास्तव्यास आहेत?
150 ते 200, 2417चा प्रकल्प आहे. 100 ते 150 लोकांना त्या ठिकाणी मी राहायला पाठवलंय, परंतु ते राहायला गेल्यानंतर सुद्धा तिथलं मात्र जिणं आता राहण्यासारखं नाही आहे. तिथे रात्रीच्या वेळेला अगदी स्मशान शांतता असते, तुम्हाला काही मिळत नाही, जवळ एकही दुकान नाहीये, काही नाहीये. म्हणजे जे काही घ्यायचं असेल अप टू स्टेशन किंवा बाहेर रोडला आल्याशिवाय काही नाही.
आणि जर एखाद्या काही घटना घडली कोणासोबत तर वाईट, तर त्यावेळेला तिथे पोलीस स्टेशन वगैरे काय अवेलेबल आहे का जवळपास?
जवळपास काही नाही आहे, पण आम्ही सगळ्या पोलिसांना अवेअर केलेलं आहे. आम्ही पोलिसांकडे जाऊन आमची निवेदनं दिली आहेत की साहेब तुम्ही राऊंडला येत चला, कारण भयानक शांतता असते, उद्या कुठलाही गैरप्रकार घडू शकतो. त्यासाठी सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केले आणि पोलिसांचं त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य मिळतंय, परंतु तेही पूर्ण वेळ आम्हाला देऊ शकत नाहीयेत. परंतु ती सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी होणं फार गरजेचं आहे, कारण ते आमच्यापासून लांब आहेत. पेट्रोलिंगला ते पण सारखे येऊ शकत नाही त्यांच्याकडे.
म्हाडाचे संबंधित अधिकारी काय काय म्हणतात यावरती? तुम्ही त्यांच्याशी चर्चा केली आहे का या विषयात?
ते म्हणतात शासनाचा निर्णय आला तरच आम्ही करू.
शासनाकडून सुनील राणे सुद्धा या विषयाला
त्याने आम्हाला तिथं आता आम्हाला ते उत्तरच देत नाहीयेत. सुरुवातीला त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला होता, पण आता नवीन नवीन सरकार आलं, आम्ही घाईघाईमध्ये निवडणुका होत्या म्हणून आम्ही पोझिशन घेतलं आणि आम्हाला म्हटलं की नवीन सरकार येईल त्यावेळेला आपण असा विचार करू. आता नवीन सरकार आम्हाला कुठे विचारतच नाहीये.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मध्यंतरी घोषणा केली होती की गिरणी कामगारांना लवकरात लवकर घरं आम्ही देऊ आणि योग्य स्थितीतली घरं देऊ. त्यावरती तुमचं काय मत आहे?
ज्याने आम्हालाच घरं दिलेली नाहीत, आम्हाला सरकारनं फसवलेलं आहे, ते आमच्या भावनांचा विचारच करत नाहीत. आम्ही एवढे निवेदनं देऊन ज्याने आमच्या आतापर्यंत दखल घेतली नाही, मला वाटत आहे भविष्यामध्ये हे सरकार दुसऱ्या गिरणी कामगारांना सुस्थितीतली घरं देऊ शकेल. ज्या गिरणी कामगारांना घरं मिळतील ते निश्चितपणाने आमच्यासारखे फसलेले असतील, याचा विचार गिरणी कामगारांनी आतापासून करावा, अशी माझी सगळ्या गिरणी कामगारांना विनंती आहे.
अनेक काही संघटनांचं म्हणणं आहे की ज्या मिल आहेत तुमच्या मुंबईतल्या, त्या मिलच्या जागेवरती गिरणी कामगारांना मुंबईतच घरे बांधून देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. नाही तर गिरणी कामगारांना त्याच्या बदल्यात पैसे द्यावेत घराच्या तुलनेमध्ये, आणि नाही जमलं तर गिरणी कामगारांचे जे काही आतापर्यंत त्यांनी घरं अडवलेली आहेत, थांबवलेली आहेत, त्यांना त्यांना मोबदला देण्यात यावा, अशा काही मागण्या धरून धरलेल्या आहेत.
या गिरणी कामगारांना जो तुम्हाला अनुभव आलेला आहे, त्या अनुभवानुसार तुम्ही त्यांनाच पाठिंबा देणार का, त्यांनी जर उठाव केला याबाबत?
आम्ही निश्चित पाठिंबा देऊ आणि आम्ही असंही म्हणू की जर अशी अवस्था असेल तर आम्ही त्यांना सांगतो की आमची घरंही परत घ्या. मी तर मगाशी तुम्हाला म्हटलं की आम्ही आमची घरं परत करतो, आमचे पैसे आम्हाला द्या, आम्हाला मुंबईत घरं घ्या, आम्ही मुंबईत घरं घ्यायला तयार आहोत. आम्हाला ही घरं नकोच आहेत. मुळात महाराष्ट्र सरकारनं गिरणी कामगारांना फसवलेलं आहे. आम्हाला कोनगावला दिलेली घरं आम्हाला मान्य आता नाही आहेत, ती तुम्ही परत घ्या, आमचे पैसे दुपटीनं व्याजासह आम्हाला परत करा, आम्ही निवांत राहायला तयार आहोत.